दांडियामध्ये मुसलमानांनी प्रवेश करायचाच कशाला? रावसाहेब दानवे पाटील. दांडियामध्ये हिंदू मुलं आणि मुली, वयस्कर सहभागी होतात. अशा दांडिया उत्सवात मुस्लिम तरुणांचं काय काम? मुसलमानांना दांडियामध्ये प्रवेश देऊ नये ही चर्चा होत असेल तर ती योग्यच आहे. त्यांनी त्यांच्या सणामध्ये आम्हाला बोलवू नये, आमच्या सणांमध्ये तुम्ही येऊ नका. आपले सण आपापल्या परीनं आपापसात साजरे करण्यात काय अडचण आहे? बागेश्वर बाबांचं उदाहरण देताना ते म्हणाले, एकीकडे तुम्ही राष्ट्रगीत म्हणणार नाही, वंदे मातरम म्हणणार नाही, दुसरीकडे दांडियामध्ये येणार, हे योग्य नाही. सगळेच मुसलमान वाईट नसले तरी जे वाईट आहेत त्यांच्यामुळे सगळ्या मुसलमानांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो, असं बोलून रावसाहेब दानवे यांनी दांडियामध्ये मुस्लिमांना प्रवेश बंदीवर आपली सहमती दाखवली आहे.
पोळ्यानंतर दसरा, दसऱ्यानंतर दिवाळी, दिवाळीनंतर धुरंडी, धुरंडीनंतर पाडवा. हा जो मोसम आहे हा हिंदूंच्या सणाचा मोसम आहे. आता प्रामुख्यानं मुलं मुली आणि ज्येष्ठ नागरिकसुद्धा काही सणामध्ये भाग घेतात आणि काही कारण नसताना सगळेच मुस्लिम नाही पण काही विध्वंसक लोक त्यामध्ये शिरून काही घटना घडवण्याचा प्रयत्न करतात. आणि मागचा इतिहास पाहता अशा गोष्टी घडलेल्या आहे. सरसगट आम्ही सगळ्याला दोष देत नाही, पण एकानं केलं तर त्याच्यामध्ये सगळेच येतात. त्यामुळे काळजीचा भाग म्हणून अशा प्रकारचं जर आव्हान केलं असेल तर त्यामध्ये गैर काही नाही असं मला स्वतःला वाटतं. त्यांनी त्यांचे धार्मिक सण करावं, त्यांनी त्यांचे धार्मिक सण करावं, आम्हाला आमचे धार्मिक सण करू तेव्हा एकमेकामध्ये इंटरफेअर करू नये, हा त्या पाठीमागची भावना आहे.
समाजा समाजात तेढ निर्माण
यामध्ये काही कोणाबद्दलचा द्वेष निर्माण करण्याची भावना नाही आहे.
समाजा समाजामध्ये.
काल योगीजीने यांनी सांगितलं, बागेश्वर बाबांनी, की जर तुम्ही देशप्रेमी आहे तर राष्ट्रगान म्हणा ना सगळ्या ठिकाणी, चर्चमध्ये म्हणा, मस्जिदमध्ये म्हणा, मंदिरात म्हणा, जनगण मन म्हणायला काय हरकत आहे, वंदे मातरम म्हणायला काय हरकत आहे, मला समजतच नाही. पण जर देशभक्ती आहे ते हे म्हणायलाच पाहिजे, त्यालाही ते विरोध करतात. गरबामध्ये नका येऊ म्हणतात, नका जाऊ, काय फरक पडतो, नाही जायला पाहिजे. जर मला कुठं बोलवलं तर मी जाईल, मला नाही बोलवलं तर मी जाणार नाही. तुम्हाला बोलवलं तर जा, आणि न बोलावं तर जाता याचा अर्थ तुमच्या पोटात काहीतरी काळा आहे.